मोहोळ तालुक्यात एकावन्न वर्षीय शेतकऱ्याचा खून. कुऱ्हाडीनं वार करून इचगावमध्ये शेतकऱ्याचा खून. मोहोळ तालुक्यातील इचगाव येथे अज्ञात कारणावरून कुऱ्हाडीने वार करून एकावन्न वर्षीय व्यक्तीचा खून करण्यात आलाय. ही घटना बंदेनवाज दर्ग्याजवळ दुपारी शुक्रवारी दोनच्या सुमारास घडली आहे. दत्तात्रय वामन वराडे असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून या प्रकरणी संशयित आरोपी विजय नागनाथ घुले यांच्यावर कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात कामती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय वामन वराडे हे इचगाव तालुका मोहोळ येथे कुटुंबासमवेत राहत होते. शुक्रवार दिनांक वीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास गावातील बंदेनवाज दर्गा परिसरातील चिंचेच्या झाडाखाली ग्रामस्थांसोबत होते. तेव्हा आरोपीनं आणि त्याने सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं दत्तात्रय यांच्यावर जोरदार वार करून तो निघून गेला. दरम्यान फिर्यादी नागनाथ वराडे हे चुलत भाऊ सचिन वराडे यांच्या शेतात टोमॅटोची काढणी करत असताना त्यांना नातेवाईकांनी फोन करून तुमचा मोठा भाऊ दत्तात्रय यांचा खून झालाय, तुम्ही तात्काळ या असं सांगितल्यानं फिर्यादी त्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी तेथे दत्तात्रय हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसले. त्यांच्या अंगावर खोलवर मोठ्या जखमा झालेल्या होत्या. त्यानंतर फिर्यादी व नातेवाईकांनी मिळून दत्तात्रय यांना रुग्णवाहिकेतून कामती प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं. तेथे डॉक्टरांनी त्यांना मयत झाल्याचं सांगितलंय. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Bureau report, Jansabut news, Mohol.